नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, जो अनुभव प्रत्येक टेलर आणि प्रत्येक फॅशन डिझायनरला येत असतो. आपण दिवसभर कामात असतो आणि वेळेचं भानच राहत नाही. मी जेव्हा कटिंगला बसते तेव्हा मध्येच क्लायंट येतो, कटिंग ते अपूर्ण राहते आणि एक एक क्लायंट आपल्याकडे अर्धा ते पाऊण तास घेऊन जातो. कारण आपण ब्लाऊज डिझायनर शिवत असतो आणि त्यांनाही अ, नवीन-नवीन Googleवरच्या, Pinterestवरच्या ते डिझाईन घेऊन येतात. कधी-कधी एआयच्या ज्या डिझाईन कधीही शिवलेल्या नसतात, फक्त एआयद्वारे जनरेट केलेल्या असतात, त्या डिझाईनसुद्धा आपल्याला दाखवतात आणि त्यांना ते शिवून घ्यायचे असतात. माझं एकच मत आहे आणि ते प्रत्येकाला सांगते, की तुम्ही मला हाय पाठवा. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज अ, टाकून जातात त्यावेळेसच मी त्यांना सांगते, तुम्ही हाय पाठवून द्या, म्हणजेच मी ज्यावेळेस कटिंगला ब्लाऊज घेईल त्यावेळेस मी तुम्हाला विचारेल आणि तुम्हाला डिझाईन पण टाकेल आणि तुमच्याशी बोलणं करून त्यानंतरच मी डिझाईन कट करेल. म्हणजे माझाही वेळ वाचेल आणि तुमचाही. कारण अ, ज्यावेळेस क्लायंट येतो त्यावेळेस जर अर्धा ते पाऊण तास वेळ घेईल, त्यानंतर अजून ब्लाऊज घ्यायला येतात किंवा विचारायला येतात, म्हणजे झालं की ब्लाऊज, तर त्यावेळेस ते अजून अर्धा ते पाऊण तास, म्हणजे एका क्लायंटच्या मागे आपले कमीत कमी दोन तास आरामात जातात. तर असं जर रोजचं काम आपलं करत राहिलो आपण, तर आपल्याला वेळच मिळत नाही ब्लाऊज शिवायला. आणि इथेच मोठा गैरसमज होतो लोकांना, आपल्याला फक्त दहा ते पंधरा ब्लाऊज द्यायचे नसतात किंवा वीस पंचवीस ब्लाऊज द्यायचे नसतात. पण सत्य खूप वेगळं असतं. आजही माझ्याकडे साडेतीनशे चारशे ब्लाऊज घरात पडलेले आहेत. एकाच क्लायंटचे नाहीत, एकाच महिन्याचे नाहीत, वेगवेगळ्या ऑर्डर्स, वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळी फिटिंग आणि इतकं काम कोणीही एका आठवड्यात किंवा दहा दिवसात पूर्ण करू शकत नाही. म्हणूनच मी खूप स्पष्ट सांगते, ब्लाऊज दिला जातो किमान दीड ते एक महिन्यानंतर आणि हा वेळ प्रत्येक क्लायंटला जातोच. तो टाळता येत नाही. पण समोरच्याला हे सगळं दिसत नाही. त्यांना फक्त एवढंच वाटतं, बाई उशीर करते. पण कोणीही विचार करत नाही की आपल्या मागे एकच ब्लाऊज नसतो, एकच क्लायंट नसतो. आणि खरं सांगू का, जर तुम्हाला एका तासात पटापट ब्लाऊज पाहिजे असेल तर तो मिळू शकतो, पण त्याला फिनिशिंग नसते, त्याला नीटपणा नसतो. आपल्या ब्लाऊजमध्ये फिटिंग, कटिंग, फिनिशिंग सगळं नीट बघितलं जातं, मगच ब्लाऊज दिला जातो. आणि म्हणूनच अजून अजून एक अनुभव सांगते. काही जणींना असं वाटतं की घरी थोडीशी, म्हणजे घरच्या घरी ज्या ब्लाऊज शिवतात महिला घरात, काही जणी चालू शिकलेल्या असतात आणि ते शंभर रुपये किंवा दीडशे रुपये घेऊन टाकतात शिलाई आणि लगेच ब्लाऊज पण शिवून देतात. पण ते असं विचार करत नाही, आपल्याला जिथे काम चांगलं करून मिळणार आहे तिथे तर उशीर लागणारच आहे, कारण प्रत्येकाचे ब्लाऊज वेळेवर देणं शक्य होत नाही. आणि गंमत म्हणजे बाहेरच्या ज्या मोठ्या शॉपमध्ये शिलाई जास्त घेतली जाते तिथे प्रश्न विचारले जात नाही, पण घरात बुटीक चालवणाऱ्या असं समजतात की गरज यांनाच आहे. पण असं नसतं. कोणी गरज म्हणून काम करत नाही, कोणी आवड म्हणून. पण गरज असो या आवड, मेहनत सगळ्यांनाच करायची असते आणि मेहनतीचा, कष्टाचा पैसा द्यायच द्यायलाच पाहिजे त्यांनी, त्यांचा हक्क असतो प्रत्येकाचा. आणि अजूनही खूप त्रासदायक अनुभव, काही क्लायंट तीन महिने शिलाई द्यायला येत नाहीत आणि जेव्हा आपण फक्त एवढंच सांगतो त्यांना की ताई खूप उशीर झाला आहे, ब्लाऊजची शिलाई तुमच्याकडे बाकी आहे, तेवढा मेसेजसुद्धा काहींना इतका लागतो की उलट आपल्यालाच विचारतात, तुम्ही क्लायंटची क्लायंटशी असं कसं बोलतात? असे मेसेज मी स्वतः अनुभवले आहेत. आणि काही क्लायंट असेही असतात की पैसा असूनही द्यायची तयारी नसते. त्यांना वाटतं पैसे बँकेत आहेत ना, पण समोरच्याचा कष्टाचा जो पैसा आहे तो द्यायला मन तयार हो होत नसतो. आणि जेव्हा आपण किंमत विचारतो तेव्हा त्यांचा इगो हर्ट होतो. हे सगळं अ- अनुभवले मी. मला एक गोष्ट खूप ठामपणे कळली, जोपर्यंत आपण स्वतः आपल्या कामाची किंमत ठरवत नाही ना, तोपर्यंत समोरचा आपल्या कामाची किंमत करत नाही. म्हणूनच सगळ्या शिवण करणाऱ्या टेलर, फॅशन डिझायनर मैत्रिणींना माझं एकच सांगणं आहे, तुमच्या कामाला मान द्या. तुमचा वेळ महत्त्वाचा आहे, तुमची मेहनत फुकट नाही. पण आपलं जर काम प्रोफेशनली असेल आणि चांगल्या पद्धतीने आपण काम करून देत असू, तर त्याची किंमत तर त्यांना द्यावीच लागणार आहे. आपण कामाचं पूर्ण नियोजन केलेलं असतं, पण ऐन वेळेस लक्षात येतं अस्तरच नाही, मग असंच अस्तर घ्यायला बाहेर जायचं, त्यात वेळ जातो आणि आपलं सगळं प्लॅनिंग सर्व खराब होतं. अशा वेळ छोट्या-छोट्या गोष्टीमुळे काम थांबतं आणि दिवस कुठे निघून जातो ते सुद्धा कळतच नाही. आणि अजून एक अनुभव आणि खास ब्रायडलच्या कामात एक अनुभव, डायमंडचे व्हेल्वेटचे जे घागरे असतात, फिटिंगसाठी उंची कमी करायची, कमर कमी करायचं, पण या कामात मशीनवर इतका ताण येतो की सुया तुटतात, मशीनचे पार्ट खराब होतात, रिपेअरिंगचा खर्च वेगळा. तरी घागरा फिटिंगसाठी तीनशे साडेतीनशे सांगितलं तर इतका महाग वाटतं, तर खरं सांगायचं तर ते अजिबात परवडत नाही. माझं एकच सांगणं आहे, तुमच्या कामाला मान द्या, तुमचा वेळ महत्त्वाचा आहे, तुमची मेहनत फुकट नाही. कारण कामाची किंमत कळायला अनुभव लागतो आणि तो शेवटी मी तुम्हालाच विचारते, तुम्हालाही असे अनुभव आलेत का? जर आले असतील नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सायली बुटीकला सबस्क्राईब.